संत गाडगेबाबा ग्रामसेवकांची सहकारी पतसंस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे आयोजन नांदेड शहरातील अतिथी हॉटेल येथे करण्यात आले होते. या सभेमध्ये प्रमुख उपस्थिती म्हणून श्री विनायक कहाळेकर यांची उपस्थिती होती, तर अध्यक्षस्थानी संजय मिरजकर हे होते. तसेच व्यासपीठावर आनंद सावंत, रमेश साळवे, डोंगरकडेकर, संजय डुमने, अशोक मोरे यांची उपस्थिती होती. प्रथमतः व्यासपीठावरील मान्यवरांनी संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
आजपर्यंत पतसंस्था म्हणून आठ नऊ वर्ष व्हायला लागले, आम्ही कुठलाही एक रुपया रुपया आजपर्यंत केलेला नाही. प्रामाणिकपणे संस्था काम करते. आणि यापुढे करत राहू. याच्यावर पण काय बोलू.
संस्थेचा शेअरचा जो बेस वाढवायचा असेल तर संस्थेचे सभासद वाढवणं क्रमप्राप्त आहे आणि जिल्हा परिषदचे माझ्या मते जवळपास हजारच्या वर इथे एम्प्लॉईज असतील जिल्हा परिषदमध्ये एकूण, तर इतर प्रकारच्या ग्रामसेवकांव्यतिरिक्त इतर जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांनाही त्यांनी सभासद देणं आवश्यक आहे. त्या दृष्टीने जर तो निधी दुरुस्ती झाली तर इतर सभासदांना, इतर लोकांना, इतर कर्मचाऱ्यांनाही या संस्थेच्या कर्ज वाटपाचा आणि बाकी फॅसिलिटीचा फायदा घेता येईल. या संस्थेची वाढ वृद्धिंगत होईल असं मला वाटतं.
आज संत गाडगे बाबा ग्रामसेवकाची पतसंस्था यांची आज नववी आमसभा इथे संपन्न झाली आहे. या पतसंस्थेमध्ये एकूण एकशे पंचावन्न सभासद आहेत. सदर संस्था ही सन दोन हजार सोळामध्ये आम्ही स्थापन केलेली आहे. संस्थेमार्फत तेरा टक्के आम्ही व्याज रक्कम देतो. दहा लाखाची आमची पतसंस्था कर्ज देते आणि पन्नास हजार रुपये अल्प दर अल्प कर्ज देते.
नवीन जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना सभासदासाठी काय सांगाल?
यासाठी आम्ही संचालक मंडळाचे विचार निर्णय करू, त्यानंतर निर्णय घेण्यात येईल.